राजस्थानमधून एक अत्यंत अजब आणि धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे एका सोन्याच्या दुकानात चक्क कबुतरामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. घटना अशी की राज्यातील एका प्रसिद्ध सोन्याच्या दुकानात अचानक एक कबूतर आत घुसलं. सुरुवातीला कोणीही याकडे फारसं लक्ष दिलं नाही, पण काही क्षणांतच सर्वांनाच धक्का बसला. हे कबूतर दुकानातील सोन्याची जड चैन चोचीत पकडून उडू लागलं. क्षणातच दुकानात गोंधळ उडाला. ही चोरी आहे की अपघात, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. दुकानातील कामगारांनी तात्काळ परिस्थिती ओळखत त्या कबुतराच्या मागे धाव घेतली. काही वेळ पाठलाग केल्यानंतर घाबरलेल्या कबुतराने अचानक सोन्याची चैन खाली टाकली. सुदैवाने ती चैन सुरक्षितपणे परत मिळाली आणि दुकानाचे कोणतेही मोठे नुकसान झाले नाही. विशेष म्हणजे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. लोक या घटनेवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. कोणी म्हणतं कबूतर पण चोर बनलं, तर कोणी याला निसर्गाचा अजब खेळ म्हणत आहे. राजस्थानमधील ही सत्य घटना आज सगळीकडे चर्चेचा विषय ठरत आहे. मी.